Sharad Pawar आणि अजित पवार हे जसे बारामतीमध्ये लढत आहे त्यातलेच मावळ सुद्धा एक आहे. महाविकास आघाडीकडनं जर बापूसाहेबांनी तिकीट घेतलं असतं किंवा उमेदवारी घेतली असती तर आता जो काही त्यांना सपोर्ट मिळतो आहे तो मिळणं अवघड झालं असतं.
बरं.
श्रीरंग बारणेनी सुनील शेळकेंनी त्यांच्यावर आरोप केलेले होते की तुमचं काम दाखवा, त्यामध्ये सुद्धा त्यांच्या दोघांमध्ये त्यावेळेला शाब्दिक युद्ध रंगलेलं होतं. तर या सगळ्यांची जी गणित आहेत त्याची बेरीज आता या इलेक्शनमध्ये होणार.
हम्म.
Sunil Shelke एका बाजूला, बापूसाहेब भेगडे आणि संपूर्ण भेगडे एका बाजूला, असा थेट संघर्ष झाल्यामुळं प्रचंड लक्षवेधी लढत होणार आहे आता तरी दिसत आहे.
हम्म.
Sharad Pawar हे स्वतः अपक्ष उमेदवाराच्या पाठीशी सुप्तपणे उभे असतीलच, भाजपची पण लोक आहेत आणि काही नाराज जो गट आहे त्यांनी जर यांना मदत केली अपक्ष म्हणून तर मात्र काहीच सांगता येऊ शकत नाही.
बर.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? एन एच फोर, समृद्धी आणि शक्तीपीठ महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक द इनसाईट. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या लोकसभेत सांगली पॅटर्नची चर्चा झाली होती, तशीच या विधानसभेत मावळ पॅटर्नची चर्चा होत आहे. हा maval patern नेमका आहे काय यावर आपण आज बोलणार आहोत. माझ्यासोबत आहेत दैनिक पुढारीचे पिंपरी चिंचवड आवृत्तीचे प्रमुख किरण जोशी सर. सर, स्वागत आहे तुमचं द पॉलिटिक्समध्ये. सर, हा maval patern नेमकं काय आहे? असं सांगितलं जातं की तिथले स्थानिक भाजपचे नेते कार्यकर्ते, महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्ते आणि मनसेचेही नेते कार्यकर्ते हे सगळे एका अपक्ष बापूसाहेब भेगडे यांना पाठिंबा देत आहेत सुनील शेळकेंच्या विरोधात. जे Sunil Shelke तिथले आमदार आहेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून, त्यांना विरोध करण्यासाठी, त्यांना पाडण्यासाठी.
तुषार, मावळचं म्हणजे राजकारण आहे हे कायमच सेन्सिटिव्ह राहिलेलं आहे. आपण अनेक इलेक्शन बघितलं, आपण फार मागं नको जायला. गेल्या वेळची जी इलेक्शन होती त्या इलेक्शनला विद्यमान जे आताचे आमदार आहेत Sunil Shelke यांनी राज्यमंत्री आणि भाजपचे जे मावळ तालुक्यामध्ये ज्यांचे वर्चस्व होतं ते बाळा भेगडेंचा पराभव केलेला होता.
हम्म.
त्या पराभवानंतर भेगडे आणि शेळके यामधला जो सुप्त संघर्ष आहे तो गेल्या पाच वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळाला आणि त्याची परिणती या इलेक्शनमध्ये बघायला मिळते आहे.
हम्म.
मध्यंतरीच्या काळामध्ये जो भूकंप झाला, राजकीय भूकंप झाला अजित पवारांच्या माध्यमातून, अजित पवार हे भाजपचे कट्टर विरोधक म्हणून ज्यांची इमेज होती ते थेट भाजप आघाडीमध्ये सॉरी युतीमध्ये महायुतीमध्ये गेल्यानंतर जी परिस्थिती बदलली त्या परिस्थितीमध्ये ज्यांना ज्यांना फटका बसला त्यामध्ये Bala Bhegade यांचं नाव येतं की महायुती झाल्यानंतर जो गेल्या पाच वर्षाचा जो संघर्ष आपण त्यांच्याबरोबर केलेला आहे आणि ज्यासाठी केला अट्टाहास, विधानसभेसाठी जो अट्टाहास केला होता तिथलं चित्र बदलून गेलं आणि
हम्म. महायुतीमध्ये. हम्म. हम्म. बरं. हम्म. हम्म.
सुनील शेळकेंना राष्ट्रवादीची जागा असल्यामुळं, कारण तो महायुतीच्या पॅटर्नमध्ये जिथं विद्यमान आमदार आहे तिथंच ते तिकीट <clears throat> त्याच उमेदवाराला हे निश्चित होतं. त्यामुळं हे जे तिकीट मावळमधलं हे सुनील शेळकेंना मिळणार हे तर हे जेव्हा फायनल झालं त्यावेळेला हा सुप्त संघर्ष जो आहे तो वेगळ्या, तू जसं म्हणलास तसं तो पॅटर्नकडे वळला.
हम्म. हम्म. बरोबर आहे.
आणि बाळा भेगडेंना जेव्हा तिकीट मिळणार नाही हे जेव्हा क्लिअर क्लिअर झालं त्यावेळेला बापू भेगडे बापू भेगडे यांच्या रूपानं कलाट एकूणच मावळच्या राजकारणाला कलाटणी मिळाली आणि त्यांना त्यांनी अपक्ष तिकीट भरले.
बाप हम्म. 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 हम्म.
यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आघाडीनं, महाविकास आघाडीनं जिथं मध्यंतरीच्या काळामध्ये Sharad Pawar आणि Sunil Shelke यामध्ये शाब्दिक युद्ध झालेलं होतं दमदाटीवरून, आणि मी तुम्हाला बघूनच घेतो, यापुढे माझ्या कार्यकर्त्यांना दम दिला तर मी आहे आणि तुम्ही आहे, अशा भाषेमध्ये शरद पवारांनी सुनील शेळकेचा समाचार घेतला होता.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
तिथं शरद पवारांनी उमेदवार दिलेला नाही.
बरं.
या अर्थानं ते बापूसाहेब भेगडे यांच्या मागे उभे आहेत.
हम्म.
दुसरी गंमत म्हणजे जे बापूसाहेब सुनील शेळकेंच्या प्रचारामध्ये गेल्या इलेक्शनमध्ये दिसून आले तेच त्यांनी सुनील शेळकेंच्या विरोधामध्ये त्यांनी बंड शब्द ठोकलेले आहेत आणि त्यांच्या मागं बाळा भेगडेंसारखा जो खंदा भाजपचा जो चेहरा आहे तो आहे, त्यामुळं हा maval patern ही ही लढत आता रंगलेली आहे.
हम्म. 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 बरोबर. तिथं devendra fadnavisanनी पण इंटरफेअर केला, बावनकुळेंनी पण इंटरफेअर केला. ते दोघांनीही म्हणले की आता आम्ही तिथं सुनील शेळकेंचाच प्रचार करणार आहे. एवढं असूनही बाळासाहेब भेगडे सुनील शेळकेंच्या विरोधात म्हणजे बापूसाहेब भेगडेंच्या प्रचारात किंवा समर्थनार्थ प्रचार करतील का? म्हणजे devendra fadnavis बावनकुळेंनी इंटरफेअर केल्यानंतर पण.
नाही, त्याच्यामध्ये सुरुवातीला असं एक चित्र होतं किंवा असा कायच मानला जात होता की महायुतीमध्ये सुद्धा सर्व गोष्टी अनबेल नाहीये, बरोबर आहे, असा कुठेतरी कयास बांधला जात होता की जो बाळा भेगडेंसारखा राज्यमंत्री राहिलेला भाजपचा अगदी कोअर टीम मधला, म्हणजे देवेंद्रांच्या कोअर टीम मधला जो चेहरा आहे तो देवेंद्रजींचा ना एकदा थेट अपक्ष उमेदवाराला त्या मागं उभा राहतो थेटपणे.
हम्म. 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 हम्म.
तर यामध्ये कुठंतरी म्हणजे हे आहे का, काही हे ठरवून काही होतंय का, असा कयास बांधला जात होता की अजित पवार आणि devendra fadnavis यांचं जे काही यांच्यात काही सुप्त संघर्ष आहे का आणि त्याचे पडसाद इथं येतात का, असा असा एक सुप्त असा एक चर्चा होती.
बरोबर. हम्म. हम्म.
पण गेल्या दोन दिवसापूर्वीच एक बातमी अशी पुढे आली की जरी सुद्धा बाळा भेगडेंनी सपोर्ट केला असेल बापू भेगडेंना, पण आम्ही भाजपचे सर्व कार्यकर्ते आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि हा व्यक्तिगत संघर्ष असू शकतो असं त्यांनी अप्रत्यक्ष कबुली दिली.
हम्म. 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 बरोबर.
पण भाजप हा महायुतीचा धर्म पाळेल आणि आमचे सर्व कार्यकर्ते हा आप महायुतीचा प्रचार करतील असा त्यांनी शब्द दिला.
हम्म. हम्म.
आणि तो दिला कोणाला? नाना काटेंना दिला.
हम्म.
नाना काटे म्हणजे चिंचवडचे जे इच्छुक होते अजित पवार गटाकडनं आणि त्यांनी माघार घेतली, तर आम्ही तुमच्याकडे माघार घेतो आहोत, आता तुमच्याही लोकांना आमचा प्रचार करायला सांगा.
बरोबर. बरोबर. हम्म.
हा जो काही त्यांच्यातला समझोता झालेला आहे त्या पार्श्वभूमीवर देवेंद्रजींनी या गोष्टी बोललेल्या आहेत.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर लो आपलं लोणावळा आणि तळेगावमध्ये तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन आम्ही काही जरी झालं आणि काही संघर्ष जरी असेल तरी आम्ही महायुतीचा धर्म पाळणार आहोत आणि आम्ही सुनील शेळकेंचा प्रचार करणार आहोत, असं कुठेतरी चित्र आता पुन्हा तयार झालेलं आहे.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म. मला एक प्रश्न पडलाय की महाविकास आघाडी पण एकत्र आहे सुनील शेळकेंच्या विरोधात, बाळासाहेब भेगडे आहेत तिथं, मनसेने तिकडे महाविकास आघाडी सॉरी अपक्ष उमेदवाराला पाठिंबा दिले बापूसाहेब भेगडे यांना. एवढा विरोध सुनील शेळकेंना का होतोय तिकडं?
नाही, कसं असतं इलेक्शनमध्ये काही होऊ शकतं, बरोबर आहे.
हम्म.
इलेक्शनमध्ये आणि आणि आता तर म्हणजे पूर्वीच्या इलेक्शनमध्ये आणि आता इलेक्शनमध्ये तर आपण काहीच जज करू शकत नाही, कारण गेल्या पाच वर्षाला घडामोडी आपल्या सगळ्यांच्या समोर आहेत की कुठलाही पक्ष कधीही कुणाच्या मांडीवर जाऊन बसू शकतो आणि कधीही कोणाची साथ सोडू शकतो.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे उमेदवारांनी काही केलं तर त्यामध्ये काही गैर वाटण्यासारखं काही नाहीये.
हम्म.
पण मावळच्या याच्या आपण बोलूया की Sunil Shelke Sunil Shelke आमदार झाल्यानंतर सुनील शेळकेंनी झंझावाती पद्धतीनं काम केलेलं आहे मावळमध्ये, बरोबर आहे.
हम्म. बरं.
आणि त्यांना माहित होतं की ही आपल्याला संधी आहे आणि या संधीचा आपल्याला पुढे जाऊन सोनं करायचं आहे.
हम्म.
या पद्धतीनं अगदी वाडी वस्ती मावळातली असेल किंवा गाव पातळीवर असेल त्यांनी स्वतः तिथं जाऊन लोकांना भेटणं, युवकांना भेटणं आणि आज जास्त करून महिला महिलांना साथ घालणं हे सुनील शेळकेंनी उत्तम पद्धतीने केले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या परीनं त्यांनी उत्तम पद्धतीनं कामे मार्गी लावलेली दिसत आहे.
हम्म.
त्यामुळं त्यांचं जेव्हा वजन वाढलं तर वजन त्यांचं जेव्हा वजन वाढल्यानंतर भविष्यामध्ये जेव्हा इलेक्शन येईल आणि त्यांचा पाडाव करायची वेळ येईल तर या अनुषंगानं जो संघर्ष होता तो संघर्ष आता राहिला नाही.
हम्म.
मग करायचं काय, तर त्यांचा पाडाव करण्यासाठी काहीतरी करावं लागेल.
हम्म.
म्हणून मग बापूसाहेब भेगडे हे अपक्ष उभे राहिले आणि बाळासाहेब भेगडे असतील, रवी भेगडे की जे स्ट्रॉंग इच्छुक होते, रवी भेगडेने सुद्धा बापूसाहेब यांसाठी माघार घेतली, गणेश भेगडे.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे भेगडे आणि शेळके असा थेट संघर्ष आपण आपल्याला इथे दिसतो आहे. दुसरी महत्वाची गोष्ट जी आपण मगाशी बोललो की महाविकास आघाडीनं उमेदवारच दिला नाही, बरोबर आहे.
बरोबर.
सांगली पॅटर्न सारखी maval patern जो लक्षवेधी संपूर्ण महाराष्ट्रात व्हायचं कारण तेच आहे, कारण शरद पवारांनी इतकं बोलून सुद्धा म्हणजे म्हणजे आपल्याला अगोदर वाटलं होतं की असा एक उमेदवार असेल शरद पवारांचा आणि सुनील शेळकेंच्या विरोधात तुटून पडतील म्हणजे महा Sharad Pawar आणि त्यांची मंडळी सगळी, असं काहीच झालं नाही.
हम्म. हम्म. बरोबर.
पण Sunil Shelke एका बाजूला, बापूसाहेब भेगडे आणि संपूर्ण भेगडे म्हणजे रवी भेगडे असतील किंवा Bala Bhegade असतील किंवा गणेश भेगडे असतील, हे संपूर्ण एका बाजूला असा थेट संघर्ष झाल्यामुळं प्रचंड प्रचंड लक्षवेधी लढत होणार आहे आता तरी दिसत आहे.
हम्म. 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 आपण सुरुवातीला बोललो की बाळासाहेब भेगडे हे एक्स फॅक्टर असतील या निवडणुकीतले, त्यांची त्यांचं होल्ड किती आहे maval vidhan sabha मतदारसंघात आणि बापूसाहेब भेगडे जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांचा होल्ड किती आहे मतदारसंघात?
बा Bala Bhegade राज्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांचा चेहरा, त्यांचं काम, त्यानंतर ते मी मगाशी म्हटलं असं तर भाजपच्या कोर कमिटी मधले ते मानले जातात या भागातल्या.
हम्म. हम्म.
त्या अनुषंगानं Bala Bhegade यांचं नाव मावळमध्ये माहीत नाही असं मला नाही वाटत की कुणी असेल.
बरं.
मावळमध्ये त्यांचं वर्चस्व आहे, त्यांचं प्रस्थ आहे, बरोबर आहे, त्यांचा एक चेहरा पण आहे, एक मृदू चेहरा म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं.
हम्म. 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 हम्म.
आणि दुसरीकडं बापूसाहेब भेगडे, तर बापूसाहेब भेगडे हे गेल्या वेळेला सुनील शेळकेंच्या प्रचारामध्ये होते, बरोबर आहे, त्यांच्या पूर्ण प्रचाराची धुरा पण यांच्याकडे होती.
हम्म. बरं.
त्यामुळे सुनील शेळकेंच्या प्रचाराची संपूर्ण पद्धत ही बापूसाहेब भेगडेंना माहिती आहे, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
दुसरीकडे Bala Bhegade स्वतः आमदार राहिलेले आहेत, राज्यमंत्री राहिलेले आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा या सर्व यंत्रणाची संपूर्ण कल्पना आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळं दोन्ही अनुभवी जे दिग्गज जे राजकारणी आहेत ते मावळमध्ये आमने सामने आहेत, त्यामुळे त्यांना आता तरी जोखणं कठीण आहे की त्यांची ताकद, पण एकास एक अशा पद्धतीने लढत होणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म, हम्म. हम्म. हा, मला आणखी एक प्रश्न पडलाय की बापूसाहेब भेगडे इतके स्ट्रॉंग आहेत तर ते एखाद्या पक्षातून उमेदवारी न घेता ते अपक्ष का निवडून आले आणि महाविकास आघाडीने त्यांना का सपोर्ट केलं?
नाही नाही ह्याचं ह्याचं उत्तर अगदी सोपं आहे की जर बापूसाहेब भेगडेंनी जर Sharad Pawar आंकडनं त्यांना तिकीट मिळू शकलं असतं, बरोबर आहे, आणि Sharad Pawar आंना सुद्धा बापूसाहेब भेगडेंसारखा कॅन्डिडेट मिळणं हे त्यांच्या दृष्टीने पण चांगलं चांगलं कॅल्क्युलेशन होते.
हम्म. हम्म. बरं.
पण दिसताना असं दिसतं आहे जर महाविकास आघाडीकडनं जर बापूसाहेबांनी म्हणजे तिकीट घेतलं असतं किंवा उमेदवारी घेतली असती तर आता जो काही त्यांना सपोर्ट मिळतो आहे तो मिळणं अवघड झालं असतं.
बरं. म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांकडून आणि मनसेच्या कार्यकर्त्यांकडून.
भाजपचे कार्यकर्ते असतील, कारण हे थेट महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा प्रचार करत आहेत, असं गणित तिथं झालं नसतं, म्हणजे असं त्यांना प्रचार उघडपणे करता आलं नसतं, नंबर एक.
बरं.
आणि आम्ही सुनील शेळकेंच्या विरोधामध्ये अपक्ष उमेदवाराच्या मागे आहोत असं जे चित्र आता तयार केलं गेलेलं आहे हे चित्र करता आलं नसतं.
हम्म. हम्म. बरं, बरोबर. सर, शेवटचा प्रश्न, या सगळ्या घडामोडीनंतर म्हणजे तुम्ही सगळं राजकारण आता व्यवस्थित समजून सांगितलं, ते सगळं पाहिल्यानंतर आता कुणाचं पारडं तुम्हाला जड वाटतं? काय स्थिती आहे आता निवडणुकीची?
नाही नाही कसं आहे की दोन गोष्टी असतात की विद्यमान जे सरकार असतं किंवा विद्यमान जो आमदार असतो तर त्याचा लेखाजोखा करताना थोडीशी निगेटिव्हिटी असते, बरोबर आहे.
हम्म, हम्म.
पण सुनील शेळकेंनी ज्या पद्धतीने गेल्या वर्षा पाच वर्षामध्ये काम केलेलं आहे त्यामुळं त्यांच्या कामाचा झंझावात आणि त्यांची एकूण आक्रमक एकूणच त्यांची स्वतःची इमेज आहे त्या ह्यांना, त्यामुळे त्यांना अँटी इन्कम्बन्सी म्हणून त्यांना आत्ता तरी धोका वाटत नाही आहे.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पण त्यांच्या समोर अपक्ष म्हणून आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जे अपक्ष म्हणून बापूसाहेब भेगडे उभे राहिलेले आहेत, तर त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं वातावरण निर्मिती केलेली आहे.
हम्म.
त्यामुळं आता ही एकास एक, आणि जिथं कसं होतं एकास एक लढत जिथं होती तर ती थेट लढत असते, त्यामुळे तिथं कुठेही प्रेडिक्ट करू शकत नाही, काय होऊ शकतं.
हम्म. बरोबर आहे. अच्छा.
या ठिकाणी अजून एखादा उमेदवार असता किंवा दोघांनी प्रयत्न करून अजून एखादा उमेदवार आपल्याला दिसला असता तर थोडंफार आता आपण काहीतरी प्रेडिक्ट करू शकलो असतो की एखाद्या पाय झुकत आहे, किंवा जरी सुनील शेळकेंनी उत्तम पद्धतीनं काम केलं असेल, अतिशय आक्रमक पद्धतीनं त्यांचा एकूण वावर जो आहे तो जरी दिसत असेल तरी सुद्धा आता त्यांना सुद्धा ही इलेक्शन सोपी वाटत नाहीये, नंबर एक.
हम्म. हम्म. प्रेडिक्ट करू शकलो. हम्म. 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 बरं.
नंबर दोन, महायुतीचे अजूनही म्हणजे हंड्रेड पर्सेंट जरी devendra fadnavis स्वतः सभा घेणार आहेत, त्याच्यानंतर अनेक गोष्टी क्लिअर होतील. आणि कसं आहे, लोकसभेला सुद्धा अशीच परिस्थिती होती की भाजपनं तिकीट मागितलेलं होतं लोकसभेचं आणि त्यांनी आपले विद्यमान खासदार आपले श्रीरंग बारणे आहेत त्यांना विरोध केलेला होता, टोकाचा विरोध केलेला होता.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
दुसरा फॅक्टर की इथं श्रीरंग बारणे सुनील शेळकेंनी त्यांच्यावर आरोप केलेले होते की तुमचं काम दाखवा, त्यामध्ये सुद्धा त्यांच्या दोघांमध्ये त्यावेळेला शाब्दिक युद्ध रंगलेलं होतं.
बरोबर.
तर या सगळ्यांची जी गणित आहेत त्याची बेरीज आता या इलेक्शनमध्ये होणार.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे. सर ना?
दुसरा एक मुद्दा आपला चर्चेला लावून गेला की इथं Sharad Pawar कधीही आपला एखादा हातचा ठेवूनच त्यांचं राजकारण असतं.
हम्म. बरोबर आहे.
शरद पवारांनी मावळमध्ये उमेदवार उमेदवार न देता काय हत्ता ठेवलेला आहे आणि त्यांच्या दृष्टीनं उमेदवार वगैरे हे सगळ्या म्हणजे फार महत्वाचे ठरत नसतात.
हम्म.
त्यांच्या दृष्टीनं अजित पवारांच्या अत्यंत जवळचा उमेदवार म्हणून Sunil Shelke Sunil Shelke ते त्यांनाही कल्पना आहे शरद पवारांना.
हम्म. बरोबर. ओके. हम्म.
त्यामुळे Sharad Pawar आणि अजित पवार हे जशी बारामतीमध्ये लढत आहे किंवा काही ठिकाणी आहे त्यातलेच मावळ सुद्धा एक आहे.
हम्म.
शरद पवार आणि अजित पवार ही ही लढत आहे आणि Sharad Pawar हे स्वतः अपक्ष उमेदवाराच्या पाठीशी सुप्तपणे उभे असतीलच, भाजपची पण लोक आहेत आणि मगाशी म्हटलं तसं काही नाराज जो गट आहे लोकसभेला नाराज झालेला त्यांनी जर यांना मदत केली अपक्ष म्हणून तर मात्र काहीच सांगता येऊ शकत नाही.
बरोबर. हम्म. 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 बर. हम्म. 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 सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही आता maval patern नेमकं काय आहे तो समजावून सांगितलं. त्यासोबतच अजित पवार आणि Sharad Pawar या दोघांसाठीही मावळाची निवडणूक किती महत्वाची आहे हे समजावून सांगितलं. खूप खूप धन्यवाद. आपण पुन्हा भेटू, तुर्तास इथेच थांबू. आपले आभार.
Yes, thank you thank you.